तर नमस्कार मित्रांनो, मी shridhar kumbhar पुन्हा एकदा माझ्या घाटीभेटी चॅनलमध्ये सर्वांचं स्वागत करतोय. आपण घाटमाट्यावर फिरतोय, इथली संस्कृती, परंपरा, ऐतिहासिक ठिकाणं पाहण्याचा प्रयत्न करतोय. आणि आज आहे ganpati visarjan आणि गडहिंग्लजमधलं ganpati visarjan पाहणार आहोत. बऱ्याच दिवसानंतरनं मित्रांनो समोर येतोय. बरेच दिवस झाले व्हिडिओ टाकला नव्हता किंवा केलाही नव्हता, कारण काही कारणांनी थोडंसं बाहेर होतो. आणि आपला आता इंस्टाग्राम चॅनल चालू झालेला आहे, ते फॉलो नक्की, म्हणजे जिथं मी जाणार आहे किंवा जे काही करणार आहे ते इंस्टाग्रामवर आधी तुम्हाला कळत जाईल, त्यामुळे नक्की इन्स्टा फॉलो करा. आणि चला तर मग आता बराचसा वेळ झाला आहे आणि बरेचसे वाद्य आपल्याला आता ऐकू येत असतील, तर आपण आता जाऊयात विसर्जन मिरवणुकीमध्ये. चला मित्रांनो, यावर्षीची विसर्जन मिरवणूक जी होती ती खूप छान पद्धतीनं झाली आणि गडहिंग्लजमध्ये बऱ्याचशा मंडळांनी यावेळेला पारंपरिक वाद्यांचा वापर जास्त करून केला होता. त्यामध्येच हे तुम्ही आता पाहताय की एकता ग्रुप मंडळ आहे, त्यांनी जे आणलेलं केरळमधील वाद्य आहे ज्याला चेंदामेलम असं म्हणतात. आणि हे वाद्य यावर्षी खूप गाजलं असं म्हणायला हरकत नाही, कारण बऱ्याचशा लोकांना याचं आकर्षण होतं आणि बरीच मंडळी हे पाहायला भरपूर गर्दी केली होती आणि बऱ्याच जणांना पाहता आलं नाही. तुम्हाला हे वाद्य कसं वाटलं नक्की लिहा. आणि बरेच जण माझे फॉलोअर्स आहेत ते बाहेरून आहेत, म्हणजे जगाच्या कानाकोपऱ्यातून पाहत असतात, तर प्रत्येकाने कमेंट टाका नेमकं तुम्हाला गडहिंग्लजमधल्या या गोष्टी पाहताना आता कसं वाटतंय, किंवा तुम्ही बरेच वर्ष बाहेर आहेत तर आत्ताचा आणि पूर्वीचा यातला काय बदल वाटतोय नक्की कमेंटमध्ये लिहा. आणि आपण पूर्ण सगळ्या मंडळांची मिरवणूक पाहणार आहे. बरेचसे मंडळांचं विसर्जन झालं, कारण माझ्या स्वतःच्या मंडळाचं ganpati visarjan करायला गेल्यामुळं थोड्या मंडळांचं विसर्जन माझ्याकडून चुकलेलं आहे, पण जे आहे ते तुम्हाला मी दाखवण्याचा प्रयत्न करणार आहे आता. तर आपण पुढं पुढं जाऊयात आणि एक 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 मंडळ आपण पाहत जाऊयात.
या वर्षीच्या मिरवणुकीत मित्रांनो बोर्डांचं खूप आकर्षण होतं. म्हणजे बऱ्याचशा मंडळांनी या बोर्डांचा वापर केला होता की महिलांच्या बाबतीत त्यांनी बरेचसे संदेश दिले होते. आणि आता आपण पाहतोय ही नदीराजाची मिरवणूक यांनी हालगी आणलेली आहे आणि हे पारंपरिक वाद्य आहे, तुम्ही पाहू शकताय. आणि मी मगाचपासून तेच सांगतोय की एनर्जी कमी होऊ देत नाही आहे वाद्य. कुठलं पण वाद्य घ्या, जे पारंपरिक आहे ते कधीच एनर्जी तुमची कमी करत नाही, तर एनर्जी वाढवत जातं. तर आता ही आपण मूर्ती देखील पाहूयात आणि प्रत्येक मंडळात महिलांचा सहभाग ह्यावेळी आपल्याला दिसतोय. तर मित्रांनो हे आहे छत्रपती शिवाजी चौक जिथं आपण आलोय. इथून पण बऱ्याचशा मिरवणुका पुढं जात आहेत आणि बऱ्याचशा मिरवणुका नदीकडे जात आहेत. त्यामुळं आता आपण इथं पाहतोय ही छत्रपती शिवाजी महाराज चौकातली जी मूर्ती आहे गणेशाची, तर ती आता इथून निघते आहे. त्यामुळे त्यांचं इथं हे वाद्य चालू आहे. आणि हे आहे ढोल ताशा पथक आहे गडहिंग्लजचंच. तर तुम्ही पाहू शकताय, मी म्हणजे म्हणत होतो की बऱ्याच मंडळांनी यावेळेला पारंपरिक वाद्यांचा वापर केलेला आहे. आता आपण इथून काय करणार आहे, आपण पुढे जाणार आहोत, कारण यांची मिरवणूक पुढे जात आहे आणि बऱ्याचशा मिरवणूक वाटेत येत आहेत, त्या देखील आता आपण पाहणार आहोत.
हे धनगरी ढोल आहेत. त्याचबरोबर हे काहीतरी त्यांनी एक कार्टून टाईप काहीतरी आणलेलं आहे, जे मुखवटे आहेत आणि त्याच्यामुळं बरीचशी मंडळी त्यांच्या मागच आहे. ते काय नेमकं आहे कुणाला कळत नाही, त्यामुळे त्यांच्या मागं मागं आहेत. तर हे पाहू शकताय ह्या मंडळाची मूर्ती ही. आणि इथून आता आपण पुढं जाऊयात. पुढं जाता जाता कुठल्या मंडळाची आपल्याला मूर्त्या दिसतात ते पाहूया. आणि हे आहे संयुक्त पेठ, त्यांची ही मूर्ती आहे. हे मंडळ देखील पुढे जात आहे, त्यामुळे आपण नंतर पाहणार आहोत. आणि हे युनिव्हर्सल सर्कल, त्यांची ही मूर्ती जी दगडूशेठ हलवाईचे प्रतिकृती येते आणि ते दगडूशेठ हलवाई. आणि आता इथून आपण एका लाईनीत आता सर्व मंडळे आपल्याला पाहायला मिळणार आहेत, त्यामुळे ती पाहणार आहोत. gadhinglajचा असे बऱ्याच मंडळाचे आहे. आणि हे न्यू शिवशाहू ग्रुप आहे आता आपण पाहतोय. यांच्यात महिलांची संख्या जास्त होती आणि जे लेझिमचा वापर करून या महिला भरपूर असे गेम खेळत होते, त्यात म्हणजे फुगडे असेल किंवा राऊंड टाकून असेल. आणि मुलांचं इकडे डान्स वगैरे चालू होतं, त्यामुळे बघण्यासारखी मिरवणूक होती. ही एक गणेश मूर्ती गेलेली आहे. हे मंडळ कोणतं आहे मला कळालं नाही, आता आपण पुढे जाऊयात. हे गजराज मंडळ आहे, ज्यांची आकर्षक मूर्ती पाहायला मिळेल आपल्याला. आणि ही मूर्ती आहे.
आणि हा आता आपण आलेलो आहे तो म्हणजे बसवेश्वर पुतळा आहे, तिथं आहे जो आपण भैरीची वेस म्हणतो तिथं आलेलो आहोत. आणि तिथली गर्दी तुम्ही पाहू शकता की किती झालेली आहे. सगळे मंडळांचे गणपती एका लाईनमध्ये आता इथं आलेले आहेत आणि आपण पुढं पुढं आता पाहत जाणार. हे माझे मित्रमंडळी होते आणि हे डी आर पी एम. यावर्षी यांनीची ही मिरवणूक एक वेगळी ठरली, कारण यांनी भव्य असे पुतळे आणले होते, मूर्ती आणल्या होत्या भव्य अशा, ज्यामध्ये हनुमानाची मूर्ती असेल किंवा त्याच पाठोपाठ पाठीमागे तुम्ही राम मंदिराची प्रतिकृती होती, त्याचबरोबर श्रीराम यांचा मोठा भव्य पुतळा होता. अशा बऱ्याचशा गोष्टी यांनी मंडळा म्हणजे यांनी या मिरवणुकीमध्ये आणल्या होत्या. त्यामुळं यांचं देखील यांची देखील मिरवणूक पाहण्यासारखी होती आणि बरीचशी लोकं यांच्या पाठोपाठ जात होती पाहायला. तुम्ही पाहू शकताय. हे पाहताना तुम्हाला कसं वाटतंय नक्की कमेंटमध्ये लिहा. बरेच जण बाहेरून म्हणजे व्हिडिओ पाहत असतात बाहेरच्या देशातून वगैरे, त्यांनी खास करून यावर काहीतरी लिहा, म्हणजे कमेंट करा. तर आपण आता असेच मंडळ पाहत जाऊयात. चला, बाकी काय पण म्हणा, हलगीचा ठेका शेवटी अंगामध्ये एक एनर्जी आणतोच. आणि हा मंडळाचा गणपती हा आहे. लहान मुलं काय ते खात आहेत. आणि बँजो ह्याला तोडच नाही. सध्या बँजोचं प्रमाण कमी झालेलं आहे, पण बरेच मंडळ आज पण वापरतात बँजो आणि त्याचा एक ठेका वेगळाच पाहायला मिळतो. असे बरेचसे गणपती आपण आता पाहतोय. आणि हा आहे मगाशी आपण पाहिला होता संयुक्त पेठ, संयुक्त पेठचा गणपती आणि त्यांचीही गर्दी यावर्षी ह्या मंडळामध्ये भरपूर गर्दी होती. साधारण दोनशे मीटर ते तीनशे मीटरपर्यंत मुलं नाचत होते आणि त्यांची गणेश मूर्ती ही आकर्षक होती. उभ्या म्हणजे उभा गणपती आहे आणि त्याचबरोबर हे मुलांची संख्या म्हणजे विचार करण्यासारखी होती की एवढी मुलं इथं नाचत होते. त्याच्यानंतरनं हे तुम्ही पाहू शकताय, तर यांनी इथं तोप आणली होती आणि तोपमधून बॉम्ब वाजवत होते. एक वेगळं काहीतरी पाहायला मिळालं ते तुमच्यासाठी.
आणि या मंडळाचं नाव आणि हा पाठीमागं तुम्हाला गणपती दिसतोय दगडूशेठ. त्याचबरोबर आता पुढं कोणता गणपती आपण पाहूयात. छत्रपती शिवाजी चौक, जो आपण मगाशी पाहिला होता की सुरुवातीला त्यांचं तिकडून येणं होतं चालू आणि आता हे शेवटला हा ganpati visarjan होतो. सगळ्या सर्वात शेवटी विसर्जन होणारा हा गणपती आहे आणि हे सर्व कार्यकर्ते आणि हा गणपती. तर मित्रांनो आता आपण नदीपर्यंत जाणार नाही आहे. बरंचसं तुम्हाला मी म्हणजे एकूण मिरवणूक दाखवलेली आहे आणि आता आपण इथं थांबणार आहोत. बराचसा वेळ झालेला आहे, साधारण रात्रीचा रात्रीचा दीड वाजलेला आहे आणि आपण इथं आहोत. तर मी पण थांबतोय आणि हा मध्यवर्ती नेहरू चौक, तर इथं आपण आता थांबतोय मित्रांनो. धन्यवाद.